त्यांच्या फॉर्मवर सूचकवर सही नव्हती मुलाची त्यांच्या.
अच्छा.
आम्ही राजन मालकाचेच आहोत, त्यांच्या विचारानेच आम्ही भरलेलो.
तुमचं पूर्ण नाव सांगा.
सरस्वती भागवत शिंदे.
अ, काल काय प्रकार झाला होता नेमका? काल तुम्ही अ, Ujjwala Thite यांच्या उमेदवारी अर्जावरती काय आक्षेप नोंदवलेला आहे?
त्यांच्या फॉर्मवर सूचकवर सही नव्हती ते मुलाची त्यांच्या.
अच्छा. हं.
हो, मग आक्षेप घेतला गेला. हो.
अ, तुम्ही उमेदवारी अ, अर्ज जो आहे तो भरलेला आहे, परंतु अ, तुम्ही देखील नगराध्यक्ष पदाचे जे आहेत ते उमेदवार आहेत. अ, अनगरमध्ये जे आहे ते अ, जल्लोष करण्यात आला अ, की अ, प्राजक्ता पाटील या बिनविरोध निवडून आल्या अशा आशयाचे जे पोस्टर वगैरे झळकले, ते यात तथ्यता आहे का? तुम्ही उमेदवारी अर्ज माघार घेणार आहात?
हो, माघारी घेणार आहे.
काय कारण आहे? तुमच्यावरती कोणाचा दबाव वगैरे काय आहे?
काय नाही, आम्ही राजन मालकाचेच आहोत, त्यांच्या विचारानेच आम्ही भरलेलो. हो.
आणि तुम्ही कधी घेणार आहेत फॉर्म माघारी?
उद्या माघारी घेणार आहे.
तुमचं पूर्ण नाव सांगा.
सरस्वती भागवत शिंदे.
अ, काल काय प्रकार झाला होता नेमका? काल तुम्ही अ, Ujjwala Thite यांच्या उमेदवारी अर्जावरती काय आक्षेप नोंदवलेला आहे?
त्यांच्या फॉर्मवर सूचकवर सही नव्हती ते मुलाची त्यांच्या.
अच्छा. हं.
हो, मग आक्षेप घेतला गेला. हो.
अ, तुम्ही उमेदवारी अ, अर्ज जो आहे तो भरलेला आहे, परंतु अ, तुम्ही देखील नगराध्यक्ष पदाचे जे आहेत ते उमेदवार आहेत. अ, अनगरमध्ये जे आहे ते अ, जल्लोष करण्यात आला अ, की अ, प्राजक्ता पाटील या बिनविरोध निवडून आल्या अशा आशयाचे जे पोस्टर वगैरे झळकले, ते यात तथ्यता आहे का? तुम्ही उमेदवारी अर्ज माघार घेणार आहात?
हो, माघारी घेणार आहे.
काय कारण आहे? तुमच्यावरती कोणाचा दबाव वगैरे काय आहे?
काय नाही, आम्ही राजन मालकाचेच आहोत, त्यांच्या विचारानेच आम्ही भरलेलो. हो.
आणि तुम्ही कधी घेणार आहेत फॉर्म माघारी?
उद्या माघारी घेणार आहे.
शिंदेंनी एक अंक नाटकाचा दाखवला होता, मला वाटते त्याचा दुसरा अंक आत्ता सुरू आहे.